धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना, धुंदी कळ्यांना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, अगदी रोजचं तेच तेच चक्र चालू असतं. सकाळी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत रोज तेच तेच आवरणं, किचन कट्टा आवरणं, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, धुणं धुणं, कपडे धुणं वगैरे वगैरे सततचं हे धावपळीचं काम चालू असतं. सतत तेच स्वयंपाक बनवणं, मुलांचे डबे बनवणे, हे सगळं रहाट गाडगं आपलं चालूच असतं. पण या रहाट गाडग्यातून आपण आपल्यासाठी उसंत घेतो का? नाही. सगळं आपण करतो, नीट करतो आणि ते केलंच पाहिजे, ते गृहिणीचं कर्तव्यच आहे. पण हे सगळं करत असताना आपण स्वतःचा मी कुठे हरवतो का, हे पाहणंही गरजेचं आहे. आपण या सगळ्या धावपळीमध्ये स्वतःलाच विसरून जातो आणि मग उगीच आपली चिडचिड होते, आदळआपट होते, उगीच आपण घरातल्या लोकांशी वाद घालतो, वादविवाद करतो. कारण आपण आपलं विश्व, आपलं घर आणि कुटुंब इथंपर्यंतच ठेवलेलं असतं आणि त्यामुळे एखादी गोष्ट जर मनासारखी नाही झाली तर उगीच आपण रागराग करतो. आपण फक्त आणि फक्त घराशीच जोडलेलं असतो. आपल्याला बाहेरच्या जगाचं ज्ञान नसतंच, यामुळेच तर हे सर्व होत असतं. मग आपला सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे, हेच आजकाल महिला विसरलेल्या आहेत आणि यामुळेच तर आपला विकास होणं गरजेचं आहे. याच्यासाठी घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे, जगाचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. समाजात इतर स्त्रिया कशा वावरत आहेत, त्या कशा बोलतात, त्यांचं वावरणं कसं आहे, त्यांचे विचार कसे आहेत, हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये घरातील सगळे सदस्य छान गप्पा मारत असतात वेगवेगळ्या विषयावर, पण आपल्याकडे कोणताच विषय नसतो गप्पा मारण्यासाठी. आपणाला फक्त घराशी पुरत्याच आपण गप्पा मारतो. मग आजचा स्वयंपाक, आजची भाजी, आजचं हे काम, इथंपर्यंतच आपल्या गप्पा असतात. याच्या पलीकडे आपल्या गप्पा कधी जातच नाही. आणि मग साहजिकच आपणाला जाणवतं की मी पाठीमागे आहे, माझं अस्तित्व आणि मी कुठेतरी हरवली आहे. आणि हेच शोधणं महत्त्वाचं आहे. याच्यासाठी स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे. व्यायाम करणं असेल किंवा सकाळी नित्य सकाळी पहाटे उठणं, व्यायाम करणं केलंच पाहिजे. आणि यामुळे काय होत असतं, आपलं मन प्रसन्न राहत असतं, आपलं मन ताजेतवानं राहत असतं. आणि जेव्हा मन प्रसन्न असतं तेव्हा इतर गोष्टी आपणाला शिकता येतात. नाहीतर मग आपण आपल्याच विश्वात राहत असतो. आपण एक स्वतःभोवती विश्वकोश तयार केलेला असतो, त्याच्यातच आपण राहतो. याच्या पलीकडं आपणाला जग काही नसतंच मुळी. आणि त्यामुळे मग आपणाला बाहेरचं जग हे नकोसं वाटतं. बस मी आणि माझं घर इथंपर्यंतच आपण मर्यादित राहतो. बाहेरच्या जगाशी आपलं काही घेणं देणं नसतं. का तर आपणाला बाहेरचं काही नॉलेजच नसतं. समजा आपण बाहेर जातो, बँकेत जरी गेलो तरी आपणाला कळत नाही की नेमकं आता तिथं कोणती प्रोसेस आहे. असं का होतं? आपण आपल्याभोवती एक कोश तयार करून घेतलेला आहे, त्या कोशाच्या बाहेर आपण पडत नाही. मग बऱ्याच वेळेला काही सर्व्हिसवाल्या स्त्रिया असतील, मोठ्या क्षेत्रातल्या स्त्रिया असेल, तर त्यांच्याशी कधीकधी आपला संबंध येतो, मग कसं बोलावं हेही आपल्याला कळत नाही आहे. मग यासाठीच आपण आपल्या या चौकटीतून बाहेर पडणंही गरजेचं आहे. चौकट तर आपणाला महत्त्वाची आहेच, कारण प्रत्येक स्त्रीचं ते कर्तव्य आहे, आपलं कुटुंब, आपलं घर सांभाळणं. हो, हे सर्व सांभाळतसुद्धा आपण आपला सर्वांगीण विकास करू शकतो. आपला सर्वांगीण विकास होणं महत्त्वाचं आहे, तरच आपणाला या जगाचं ज्ञान येत असतं. बऱ्याच वेळेला प्रत्येक गृहिणीची हीच अवस्था असते. तुम्ही आणि मी काही वेगळी नाही आहे. पण बऱ्याच वेळेला जेव्हा आपल्या हातात मोबाईल असतो ना, तेव्हा आपणाला जगाचं ज्ञानसुद्धा घेता येतं. घरी बसून भरपूर काही आपणाला शिकता येतं, खूप काही विचार आपणाला ऐकता येतात, आपल्याला बरेचसे अनुभव येतात आणि याच्यामुळं आपल्या ज्ञानात भर पडते आणि थोडीफार का होईना घरामध्ये बसूनसुद्धा आपला सर्वांगीण विकास करता येतो. म्हणजे जर तुमच्या हातात मोबाईल असेल, त्याचा योग्य वापर करा, योग्य माहिती निवडा की आज कोणत्या क्षेत्रात काय चालू आहे वगैरे वगैरे. बरीच माहिती आपण घर बसल्या मिळवू शकतो आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पाडू शकतो. यामुळे प्रत्येक गृहिणीनं लक्षात ठेवायला हवं की मला सर्वांगीण विकास करायचा आहे, माझ्यातला मी कुठेतरी हरवलेला आहे, तो मला शोधायचा आहे. केवळ किचन आणि स्वयंपाक करणं इथंपर्यंतच माझी मर्यादा नाही आहे, तर याच्या पलीकडेसुद्धा माझी मर्यादा आहे. माझे काही स्वप्न आहेत, माझे ध्येय आहेत, ती मला पूर्ण करायची आहेत. स्वतःशीच ठरवा, मग पहा तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होताना दिसेल आणि तुमच्यातील मी तुम्हाला नव्याने सापडेल. कसे वाटले विचार अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओजवळ पहा हाईपचं हे बटन येतं. प्रथम व्हिडिओ जर आला ना त्याला लाईक करा आणि लाईक केलं की हाईप येतं पहा, HYP असं लिहिलेलं येतं, त्याच्यावर तुम्ही टच करा. मग टच केल्यानंतर गुण येतात पहा, ते गुणला पण तुम्ही टच करा, ते गुण ॲटोमॅटिक व्हिडिओला मिळून जातील. म्हणजे तुम्हाला यूट्यूब चॅनेलचे जे व्हिडिओ पाहता येतात त्यांना तुम्ही पसंती दर्शवा आणि प्रत्येक व्हिडिओला म्हणजे आठवड्यातून 3 वेळाच हाईप करायचं असतं, ते तुम्ही करू शकता. चला, धन्यवाद.